नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज संसदेमध्ये प्रियंका गांधी यांनी असं भाषण केलं, असं भाषण केलं की सत्तेमधले विरोधातले सगळेच लोक बोंबलायला लागले. त्या ओम प्रकाश बिर्ला यांना सुद्धा बोंबलून बोंबलून सांगावं लागलं, मॅडम तुम्ही थोडं थांबा, मुद्द्यावर या, तुम्ही हे काय आमचं उघडं करून सांगताय, तुम्ही काय नरेंद्र मोदींना उघडं पाडताय, तुम्ही काय आमच्या पंतप्रधानांच्या ऑफिसमध्ये काय काय चाललेलं आहे याचे दाखले देताय, म्हणून ओम बिर्ला यांना सुद्धा बोलावं लागलं. प्रियंका गांधी यांनी आज सगळंच काढलं. तुम्ही बघत असाल संसदेचं सेशन सुरू आहे, सकाळी पंतप्रधानांनी भाषण केलं, त्याच्यामध्ये ते काय काय बोलले याच्याविषयीच्या बातम्याही येत आहे. तुम्ही सोशल मीडिया बघत असाल तर सकाळीच त्यांचं आलं की Congress नी म्हणे Vande matramचे तुकडे केले आणि Vande matram हेच झालं होतं, तसंच झालं होतं, हे सुरू केलं. ते परत नेहरूंवर बोलले की नेहरूंनी असं केलं. त्याच्यावर आज प्रियंका गांधी उभ्या राहिल्या आणि असं बोललं म्हणजे तुम्ही बघा सोशल मीडियावर सगळीकडे त्यांची तारीफ होत आहे. लोक म्हणते या बब्बर शेरणीने ना आज असं फोडून दाखवलं. खरंच ते भाषण ऐकलं तेव्हा मलाही असं एकदम वाटलं की वा, बरोबर आहे. ती म्हणते की तुम्ही या देशाला मागे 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 का नेताय, मागचं दाखवताय, काय ते Vande matramचं दाखवत आहे. ते Vande matram जेव्हा पहिल्यांदा Congressच्याच अधिवेशनामध्ये म्हणलेलं आहे, Vande matram आणणारे Congressचेच लोक होते. Vande matram ह्या RSSवाल्यांनी नंतर म्हणलेलं आहे. जेव्हा भारत स्वतंत्र झाला तोपर्यंत ते इंग्रजांना पण घाबरत होते, Vande matram म्हणायला पण घाबरत होते. आणि ह्या सगळ्या गोष्टी प्रियंका गांधींचं मी ते भाषण तुम्हाला दाखवणार आहेच, पण प्रियंका गांधींनी नरेंद्र मोदी यांच्या ऑफिसमध्ये काय काय चाललेलं आहे हे सुद्धा काढलं. ते जे बेटिंग ॲपचं चाललेलं आहे, पंतप्रधानांच्या ऑफिसमधले लोक तडकाफडकी जे काढून टाकले, हिरेन जोशी काय, अजून काय काय नावं येत आहेत पुढे, हे काय बेटिंग ॲपचं काय गौड बंगाल आहे. याशिवाय ते एप्स्टीन फाईल्स ज्या बाहेर आल्या, तो माणूस तर कुख्यात आहे, जगभरामधल्या वेगवेगळ्या राजकारण्यांना पोरी पुरवल्यात त्यांनी, अल्पवयीन मुलींचा पुरवठा करणारा माणूस, त्याच्यामध्ये कितीदा तरी त्याच्यावर केसेस झालेल्या आहेत. अशा माणसाच्या रडारवर मोदींच्या याच्यामधले मंत्री आहेत, रडारवर आता मोदी आहे म्हणून त्या दिवशी बातम्या आल्या होत्या. अर्थात त्या भारतात बातम्या नाही आलेल्या आहेत, त्या अमेरिकेमध्ये आलेल्या आहेत. त्याच्या ईमेलमध्ये काय काय लोक सापडले, त्यांनी कोणाकोणाला मेल केले हे सापडलेलं आहे. हे जर का हे एप्स्टीन फाईल मी तुम्हाला सांगते 100% हे जर ओपन झालं ना, तर हे होऊ देणार नाही ओपन, त्या जर झाल्या ना तर ते भयंकर राडा होणार आहे. आणि ते सुब्रमण्यम स्वामी म्हणले तसे की मोदींचे काही फोटो किंवा काही गोष्टी ह्या अमेरिकेच्या प्रेसिडेंटकडे आहेत, अमेरिकेतल्या पत्रकारांकडे आहे आणि त्यामुळे ते ब्लॅकमेल करतात ह्यांना, आणि हा माणूस देशातलं काहीही द्यायला तयार होतो त्या ट्रम्पसाठी, टॅरिफ वाढलं तरी काही नाही, त्यांचं सगळं चाललेलं आहे.
असं त्या दिवशी सुब्रमण्यम स्वामी म्हटलेले आहेत. आज प्रियंका गांधींनी तो मुद्दा उचलला, तो भाषण तुम्ही ऐकाच, काय बोललं. मी म्हणते की बरोबर आहे. ती म्हणते की सगळा हिशोब आत्ताच करून घ्या आणि एक काम करा, आजच काय तुम्हाला नेहरूंवर बोलायचं नाही, काम करा, 2 दिवस घ्या, बोलून घ्या, पण याच्यानंतर बोलू नका. आज जवळपास 10 तास Vande matramवर बोलत होते हे लोक. ते Vande matram की जे गाऊन या भारताला स्वातंत्र्य मिळालेलं आहे. नेहरूंनी, गांधीजींनी, रवींद्रनाथ टागोरांनी Vande matram म्हणून या देशाला स्वातंत्र्य मिळवलेलं आहे. आणि त्या Vande matramवर आता हे स्वतःचा हक्क गाजवत आहेत. ते RSS तर घाबरत होतं, इंग्रजांना एवढं घाबरत होतं, स्वातंत्र्य लढ्यातही सामील झालं नाही, त्या मुस्लिम लीग सोबत जात होतं आणि आता त्याच्याविषयी हे बोलतायत. ते प्रियंका गांधीचं एकदा तुम्ही भाषण ऐका, ज्याची सगळीकडे चर्चा होत आहे, सगळीकडे तारीफ होत आहे. शक्य झालं तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.
सर, मैं आपके माध्यम से एक सलाह दे देती हूँ। हमारे प्रधानमंत्री महोदय 12 सालों से इस सदन में है, मैं मात्र 12 महीनों से हूँ। फिर भी छोटी सी सलाह है। उन्होंने अभी हाल ही में चुनाव था कुछ महीनों पहले, उन्होंने एक सूची निकाली थी कि विपक्षी दलों ने और विपक्ष के नेताओं ने कितने अपमान किए हैं इनके, और उसमें शायद 90-99 ऐसे उन्होंने अपमानों की सूची बनाई थी। तो मैं उनको एक छोटी सलाह देना चाहती हूँ कि नेहरू जी से जितनी भी शिकायतें हैं, जितनी भी गलतियां उन्होंने की आपके जहन में, जितनी भी गालियां देनी है, जितना भी अपमान करना है, उसकी भी एक सूची बना दीजिए। नहीं नहीं, बात खत्म नहीं है। 999 अपमान, 9999 अपमान, सूची बना दीजिए और फिर हम एक समय निर्धारित करते हैं। जैसे हमने 10 घंटे आज Vande matram पर हमने बहस किया है ना, उस तरह से हम अध्यक्ष महोदय जी से पूछेंगे, एक समय निर्धारित करेंगे, 10 घंटे, 20 घंटे, 40 घंटे, जितने घंटों में आपकी ये शिकायत पूरी हो जाए, आप शांत हो जाए और हम बहस कर लेंगे।
माननीय सदस्य, आप तो Vande matram बोले।
लेकिन इस सदन का कीमती समय जिसके लिए हमें यहाँ पे जनता ने भेजा है, जैसे हमें जनता की समस्याओं को हल करने के लिए चर्चा करनी चाहिए, इस्तेमाल करना चाहिए, उसको इसी के लिए इस्तेमाल करिए। उसके बाद जैसे अंग्रेजी में कहते हैं ना, जैसे अंग्रेजी में कहते हैं, जैसे अंग्रेजी में कहते हैं कि once and for all let's close the chapter, close कर लीजिए, देश सुन लेगा क्या क्या शिकायतें हैं, किसने क्या किया, इंदिरा जी ने क्या किया, राजीव जी ने क्या किया, परिवारवाद क्या होता है, नेहरू जी ने कौन सी गलतियां की, सुना लीजिए, फिर खत्म। उसके बाद बेरोजगारी, महंगाई, महिलाओं की समस्याएं, जो पीएमओ में हो रहा है उसकी बातें, उसकी चर्चा, जो बैटिंग ऐप के बारे में हो रहा है पीएमओ के अंदर,
आप माननीय सदस्य प्लीज, आप Vande matram में बोले।
जो एप्स्टीन फाइलों में आपके मंत्री महोदय के नाम निकल आए हैं, उसकी चर्चा करेंगे।
माननीय सदस्य प्लीज, आप Vande matram में बोले। आप।